सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
Fule savitri nasti tar मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पातक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्याला शाळा काढली, अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी बंधने ती तोडली. सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्याला काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी बंधने ती तोडली. स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जोगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. तुम्ही पेटवलेली ज्ञानज्योत आज स्त्री अनुभवत आहे. त्या ज्योतीचा लख प्रकाश घरोघरी तेवत आहे, घरोघरी तेवत आहे. नमस्कार, माझे नाव नंदिनी अविनाश दहीगुरे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. आज मी तुम्हाला सावि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांच्याविषयी थोडी माहिती सांगणार आहे. थोर समाजसुधारक, क्रांतिकारक, शिक्षणाचे जनक महात्मा फुले यांच्याविषयी मी सांगण्यासाठी पुढे उभी आहे. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कतकुण येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिन्नाबाई असे होते. वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचा विवाह सावि क्रांतीज्योती सावित्रीबाई यांच्याशी झाला. सा महात्मा फुले यांनी सावित्रीबाईंपासून शिकवण्यास सुरुवात केली. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी बुधवार पुण्यातील बुधवार पेठेतील भिडे वाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. घरातील एक स्त्री शिकली तर कुटुंब शिकतं. ज्ञान हेच आपले ज्ञान हीच आपली शक्ती आहे, हे त्यांनी विचार मांडले. त्यांच्या कार्यास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले हो. स्त्री जातीच्या मुक्ती मुक्तीसाठी आले महात्मा फुले हो. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले हो. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले हो. संख्या मुलींची वाढली, शाळा पोरींची काढली. संख्या मुलींची वाढली, शाळा पोरींची काढली. तेव्हापासून शिकू लागली गोरगरिबांची मुले हो. तेव्हापासून शिकू लागली गोरी गो गोरगरिबांची मुले हो.
पुरुषांस पुरुषांबरोबर महिलाही आघाडीवर, पुरुषांबरोबर महिलाही आघाडीवर. सावित्री माईंच्या पताका उंच या गगनी डुले हो. सावित्री माईंच्या पताका उंच या गगनी डुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो. क्रांतीचा नगाडा झडे, क्रांतीचा नगाडा झडे, पाऊलही पडती पुढे, पाऊलही पडती पुढे. या क्रांतीने स्त्री स्त्री मुक्तीचा द्वारच केला खुले हो. या क्रांतीने स्त्री मुक्तीचा द्वारच केला खुले हो. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अनुष्का कीर्ती दीपक बारोकर. मी आज तुम्हाला महात्मा फुलेंविषयी दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. विद्येविना विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीती नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. अशा विचारांना समाजात शिक्षणासाठी प्रोत्साहन देणाऱ्या महात्मा फुलेंना माझे विनम्र अभिवादन. महात्मा फुले हे महान समाजसुधारक व व थोर विचारवंत होते. त्यांचे पूर्ण नाव मा ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांच्या पत्नीचे ना नाही त्यांच्या पत्नीचे नाव सावित्रीबाई फुले असे होते. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई तर वडिलांचे नाव गोविंदराव असे होते. त्यांनी महात्मा फुले यांनी पुण्यात भिडेवाडा येथे येथे मुलींची पहिली शाळा काढली. शेतकऱ्यांचा आसूड हा त्यांचा प्रसिद्ध प्रसिद्ध ग्रंथ होय. महात्मा फुले यांचा मृत्यू अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी झाला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव तेजस मोनिका अमोल बारवकर. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. मी आज तुम्हाला महात्मा ज्योतिराव फुले यांच्याबद्दल एक सुंदर गीत सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावी माझी नम्र विनंती. नाव त्यांचं महात्मा ज्योतिराव फुले, नाव त्यांचं महात्मा ज्योतिराव फुले. काम केलं नावाप्रमाणेच, काम केलं नावाप्रमाणेच. आपल्या अंधाऱ्या घरात प्रकाश लावला त्यांनीच, आपल्या अंधाऱ्या घरात प्रकाश लावला त्यांनीच. ना कुणाची पर्वा केली, ना कुणाची भीती, ना कुणाची पर्वा केली, ना कुणाची भीती. काम आपले करीत राहिले, काम आपलं करीत राहिले. शिकली माझी आई, शिकली माझी बहीण, शिक शिकेन माझी मुलगी, तेही यांच्यासाठी धन्यवाद.
क्रांतिसूर्य ज्योतिबांनी काढली मुलींसाठी पहिली शाळा. क्रांतिसूर्य ज्योतिबांनी काढली मुलींसाठी पहिली शाळा. स्त्रियांच्या अंधा अंधारा जीवनावर फुलवला ज्ञानाचा माळा. स्त्रियांच्या अंधारा जीवनावर फुलवला ज्ञानाचा माळा. स सर्वांना नमस्कार. माझे नाव सायली मनीषा विकास बारोकर आहे. मी तुमच्या स मी आज तुमच्या समोर महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल दोन चार शब्द सांगणार आहे सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्या अशी माझी नम्र नम्र विनंती. महात्मा ज्योतिबा फुले हे हे भारतातील एक थोर समाजसुधारक होते. त्यांचा जन्म अकरा एप अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव वडिलांचे नाव गोविंदराव व त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई असे असे होते. त्यांनी त्यांच्या पत्नीला म्हणजेच सावित्रीबाई फुले यांना प्रथम शिक प्रथम शिक्षण दिले व व स्त्री शिक्षणाचा पाया पाया रचला. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शा पहिली शाळा काढली. अखेर अठ्ठावीस नोव्हेंबर अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रो नव्वद रोजी नऊ नव्वद रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा. मुलगी शिकली, मुलगी शिकली, ज्ञानाचा दिवा, ज्ञानाचा दिवा.